आम्ही मराठी माणसं राजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपला जीव हातावर घेऊन लढतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिथं घुसत या मराठ्याच क्वार,
जिथं घुसत या मराठ्याचा पोर,
छाप पडतो या ठाण्या वाघाचा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
नाद करू नका आमच्या रागाचा हो.
करू नका आमच्या रागाचा.
लाख मराठा, लाख मराठा, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जय जय महादेव, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय
दाणी वाघाची आमची चाल, कणखर छाती ही फौलादी ढाल.
जय जय शिवाजी, जय भवानी. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत व्ही पी ब्लॉग्स बारामती चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आज जमलेलो आहे बारामती कसबा शिवाजी उद्यान या ठिकाणी. आपल्या पाठीमागं बघतच आहात, सर्व हा मराठा मावळा आहे. हा का जमला आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर एक मी स्वतः मराठा मावळा म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की आज पुण्यामध्ये खूप शांतते पद्धतीने एक रॅली होणार आहे. सर्व सकल महाराष्ट्रातील मराठा समाज एकत्र होणार आहे. मित्रांनो, ही लढाई आहे आरक्षणची. आरक्षण ही मित्रांनो काय म्हणतात ना, छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. आरक्षणसाठी खूप आत्तापर्यंत जो आपला मराठा संघर्ष योद्धा आहे, सगळ्यांचा मायबाप मान्य श्री मनोज जारंगे पाटील, आज कितीतरी दिवस त्यांनी आज घर सोडलं, अन्नदान सोडलं, स्वतःचे म्हणतात ना फॅमिली सगळी सोडली अख्खी, कशाचाही विचार न करता ते फक्त आरक्षणचा विचार करताय. तर माझी एक मराठा मावळा म्हणून सर्व महाराष्ट्रातील मराठा समाजाला विनंती आहे की तुम्ही स्वतः विचार करा, आरक्षण का पाहिजे, आरक्षण आपल्याला का पाहिजे. आरक्षण मित्रांनो लय महत्त्वाचं आहे. ज्या टायमिंगला आपली मुलं स्कूलमध्ये जातात, कोणाला नोकरी लागत नाही, त्या टायमाला डोळ्यात पाणी येतं की तिथलं जी महागाई बघून म्हणा किंवा आपल्याला मुलाला नोकरी लागत नाही. आपण हा सगळा शेतकरी वर्ग आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये बाबा कुठल्याही राजकीय पक्षाचा वगैरे कुठला समावेश नाही, आपल्या स्वतःसाठी हे लढाई आहे. त्यासाठी घरी न बसता प्रत्येकाने या लढ्यामध्ये कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये सामील व्हा. या मित्रांनो, जर मोठी ताकद जर दिसली का नाही तर सरकारलाही कळल की खरंच बाबा, आणि मराठा समाज असा आहे, मुंबईमध्ये जसा समुद्र आहे ना तसं मराठ्यांची संख्या एकत्र जर झाली, सुनामी लाट कशी आली होती मुंबई समुद्रात, तसं जर मराठ्यांची जर लाट आली तर कुणाला फाडून टाकल, कुणाला चिरडून टाकल, सांगता येत नाही. आमची अजिबात त्यांनी ताकद बघू नये सरकारने. तर आता माझ्या पाठीमागं जे आज ग्रामीण भागामधनं जी मराठा मावळे एकत्र आलेले आहेत हे तुम्ही बघत आहात. आता नऊ वाजता आपण इथनं निघणार आहे बारामतीमधनं, त्यानंतर सुपे, मोरगाव आणि पुणे असा हा ट्रॅक राहील. सर्व एकत्र मराठा समाज एकत्र येणार आहे, सर्वांपर्यंत हा मेसेज जाणार आहे. सर्वांनी घरी न बसता प्रत्येकाने याच्यामध्ये या, आपल्या स्वतःसाठी या, कोणा दुसऱ्यासाठी येऊ नका. आरक्षण मिळाल्यानंतर हा आनंद उत्सव वेगळा आहे, पण आरक्षण आता मिळवण्यासाठी तुम्ही सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ही माझी मनापासून एक मराठा मावळा म्हणून हा काय मित्रांनो. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही मराठी माणसं राजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपला जीव हातावर घेऊन लढतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिथं घुसत या मराठ्याच क्वार,
तिथं घुसत या मराठ्याचा पोर.
छाप पडतो या ठाण्या वाघाचा. मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
नाद करू नका आमच्या रागाचा हो,
नाद करू नका आमच्या रागाचा.
जिथं घुसत या मराठ्याचं पोर,
तिथं घुसत या मराठ्याचा पोर.
छाप पडतो या ठाण्या वाघाचा.
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा,
एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शंभूराजांचा जय भवानी, जय भवानी, एक मराठा, एक मराठा,
जय. जय. विजय असो. जय शिवाजी, जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा.
हे मर्दानी वाघाची आमची चाल, कणखर छाती ही पौलादी ढाल.
शिवबाने केला या जगाचा उद्धार, भगतात दुश्मन कापे थर थर.
अशी वाघाची तर काळी मिटवू अन्यायाची जाळी,
अशी वाघाची तर काळी मिटू अन्यायाची जाळी.
मोल करू नका ह्यांच्या त्यागाचा,
मोल करू नका ह्यांच्या त्यागाचा.
जिथं घुसत या मराठ्याच पोर,
तिथं घुसत या मराठ्याच पोर.
छाप पडतो या ठाण्या वाघाचा. पराक्रमी शिवरायांचा आम्हास अभिमान, हेच जीव प्राण साऱ्या महाराष्ट्राची शान.
त्या पाळी लावून या दैवताच येण, मराठमोळ्या मातीच केलं.
घ्यावं लागलं ज्ञान अभिजित बाजूच कारण.
आता घ्यावं लागलं जाणं अभिजित राजूच गाणं.
साजतो या स्वर दोघांचा गाण्याला हो,
साजतो या स्वर गाण्याला दोघांचा.
जिथं घुसत या मराठ्याच पोर, जिथं घुसत या मराठ्याच पोर, छापा पडतो या गाण्या वाघाचा. जिथं
शिवाजी एक मराठा, एक मराठा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांत बहुजन प्रतिपालक मुघल शासन विध्वंसक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
एक मराठा एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणतंय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
नाद करू नका आमदार रागाचा हो,
नाद करू नका आमदार रागाचा.
जिथं घुसत या मराठ्याच पोर, जिथं घुसत या मराठ्याच पोर, छाप पडतो या धान्या वाघाचा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा,
लोक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, हर हर
जय जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव महादेव. मित्रांनो, आता थोड्या वेळामध्ये बारामतीमधनं इथं शिवाजी उद्यान कसबा बारामतीमधून हे सर्व जे आता मराठा समाज आहे आपला एकत्र आलेला आहे. हा सर्व आता सारसबाग या पुणे ठिकाणी आता मान्य श्री मनोज जरांगे पाटील यांची आता सभा होणार आहे, रॅली होणार आहे, या ठिकाणी जाणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की अजून एकदा ही मराठा मावळा मी तुम्हाला एक विनंती करतो की सर्व लोकांनी एकत्र या, एकत्र या मित्रांनो, कारण आरक्षण खूप महत्त्वाचं आहे. आपण सर्व हे आरक्षणासाठी लढतोय. कोण कोणाच्या आरक्षण मिळाल्यानंतर तो आनंद उत्सव वेगळा आहे, पण मित्रांनो आरक्षण एवढं टफ आहे की आपल्याला खूप म्हणतात ना त्याला कष्ट करावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे. आता हे सर्व लोक आता गाडीत बसलेले आहेत, आता आपण निघणार आहे. जायचं कुठं आपल्याला? चलो पुणे सारसबाग इथं. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही आणि आम्ही घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. माननीय श्री मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. माननीय श्री मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. तर चला मित्रांनो, आता आपण हे जे रॅली आहे त्यांचं मी तुम्हाला हे दाखवणार आहे. आता मराठा मावळा निघत आहे, तर चला जय शिवराय मित्रांनो.
आम्ही मराठी माणसं राजांसाठी आणि स्वराज्यासाठी आपला जीव हातावर घेऊन लढतो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिथं घुसत या मराठ्याच क्वार,
तिथं घुसत या मराठ्याचा पोर.
छाप पडतो या ठाण्या वाघाचा. मग मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
नाद करू नका आमच्या रागाचा हो,
नाद करू नका आमच्या रागाचा.
जिथं घुसत या मराठ्याच पोर,
तिथं घुसत या मराठ्याचा पोर.
छाप पडतो या ठाण्या वाघाचा.